नमस्कार. बाबा रामदेव यांना माननीय सर्वोच्च न्यायालयाने इन पर्सन हजर होण्याविषयी त्या ठिकाणी बोलवलेलं होतं. तसं बाबा रामदेव हे माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये इन पर्सन त्या ठिकाणी हजर झाले. हे प्रकरण नेमकं काय आहे? कोरोना काळामध्ये ज्यावेळेस सेकंड वेव्ह कोरोनाचा पिरियड चालू होता, त्या दरम्यान बरेच लोकांचा जीव त्या ठिकाणी गेलेला होता. त्या दरम्यानच्या काळामध्ये बाबा रामदेव यांनी असं स्टेटमेंट त्या ठिकाणी दिलेलं होतं की जे काही जीव गेलेले आहेत हे ॲलोपॅथी औषधांमुळे गेलेले आहेत, असं म्हणून बाबा रामदेव यांनी त्या ठिकाणी स्टेटमेंट दिलेलं होतं. त्या स्टेटमेंटच्या विरोधात इंडियन मेडिकल असोसिएशन IMA हे माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी याचिका दाखल केलेली होती आणि त्यात त्यांचं म्हणणं असं होतं की बाबा रामदेव हे ॲलोपॅथी औषधीच्या बाबत समाजामध्ये गैरसमज पसरवत आहेत, म्हणून त्यांना त्या ठिकाणी योग्य ती कारवाई त्या ठिकाणी करण्यात यावी म्हणून असं त्या ठिकाणी पिटिशन त्यांनी त्या ठिकाणी दाखल केलेली होती. त्या पिटिशनवर 21 मार्च 2023 रोजी माननीय सर्वोच्च न्यायालय असे त्या ठिकाणी आदेश केले, ऑर्डर केली की जी काही ॲलोपॅथी औषधी आहे ती योग्य आणि फाईन आहेत. त्याच्याच दुसऱ्या दिवशी 22 मार्च 2023 रोजी बाबा रामदेव यांनी परत तसंच स्टेटमेंट त्या ठिकाणी केलेलं होतं ॲलोपॅथिक औषधासंबंधी. म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी बाबा रामदेव यांना इन पर्सन सुप्रीम कोर्टामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये हजर होण्याविषयी त्या ठिकाणी बोलवलं. अनकंडिशनल ॲपॉलॉजी, अनकंडिशनल माफी त्या ठिकाणी बाबा रामदेव यांनी मागितलेली असतानासुद्धा ती अस्वीकृत करून त्यांना इन पर्सन त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने बोलवलं आणि त्याचं कारण विचारलं. ह्याच कारणास्तव बाबा रामदेव हे माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये आलेले होते. धन्यवाद.